या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहत आपण येवल्यातून. गरीब विद्यार्थ्यांना एक वही आणि एक पेन देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अनोखे अभिवादन करण्यात आले. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्या वतीनं येवल्यातील विंचूर चौफुली येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. फुलहारांवर खर्च न करता गरीब विद्यार्थ्यांना एक वही व एक पेन देऊन हा उपक्रम राबवण्यात आला. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वेगळी आदरांजली वाहण्यात आली. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शाहू शिंदे, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे नेते महेंद्र पगारे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. SK9 Yeola news bureau report, Yeola.
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त या ठिकाणी त्यांना नमन करण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं या ठिकाणी विंचूर चौफुली येथे आम्ही आलो आणि त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण केली. त्याचप्रमाणे या ठिकाणी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते, ज्यात वही वाटपाचा कार्यक्रम असेल किंवा रक्तदान शिबिर या ठिकाणी चालू आहे. तर मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त प्रमाणात येऊन या ठिकाणी रक्तदान आपण करावं.
आज 6 डिसेंबर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे आणि म्हणून ह्या येवल्यामध्ये आज आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने एक वही एक पेनाचा उपक्रम या ठिकाणी राबवून बाबासाहेबांना खरं या ठिकाणी आम्ही अभिवादन केलेलं आहे.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.